Hello, good morning. Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि कालच्या कॉमेंटला पण खूप हे करत जा, तुम्ही साथ देत जा, तुम्हाला ना नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आता इथं मी पपई मस्त कापून घेतलेली आहे. पपई आपल्याला ब्लडसाठी वगैरे खूप छान आहे. हिमोग्लोबिन, पेशी वगैरे आपल्या ज्या शरीरातले कमी जास्त कमी होतात त्यासाठी पण चांगली आहे पपई. पपईला बघा गुणधर्म त्याच्यातला, कावीळ वगैरे झाली किंवा आपल्या डेंग्यू वगैरे झाली तरीसुद्धा, कावीळ वगैरे झाल्यानंतर खायची नसते असं काहीतरी आहे. आणि डेंग्यू वगैरे झाला तर त्याच्यावर पपईची पानं वगैरे खाल्ली जातात, त्याचं औषध करून दिलं जातं. पपई हे फळ खाण्यासाठी आपल्याला खायला तर गोड आहेच, पण उष्णता वाढवण्यासाठी जर मुलींना पिरियड्सचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर पपई नक्की खायला चांगली आहे. त्याच्यावर जर तुम्ही सतत पपई खायला दिली, जर तिला तीन चार महिन्याने जर पिरियडचा प्रॉब्लेम असेल तर तीन चार दिवस असं मध्ये मध्ये थांबून जर पपई खाल्ली तरीसुद्धा पिरियडचे प्रॉब्लेम जे आहेत ते कमी होतात. शेंगदाणे गूळ पण खूप चांगला आहे त्याच्यावर. शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे जे असतात, कच्चे शेंगदाणे जे आहे ते मुलींना द्यायचे. सग थोडंसं सकाळचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर द्यायचे थोडेसे शेंगदाणे आणि एक खडा आपला गूळ तो खायला द्यायचा. एक अर्धी वाटी शेंगदाणे आणि गूळ असं द्यायचं, जेणेकरून पिरियडचा त्रास पण होत नाही आणि वेळेत हे होतं, होऊन जाते तारखेला आपली वेळेतच. आणि असे पपईचे पण गुणधर्म आणि ज्या आपल्या स्त्रियांसाठी जे काही प्रतिकारशक्ती किंवा बाकीच्या गोष्टींसाठी पण पपई खूप चांगली आहे फळांमध्ये. आणि पपई पण खाल्ली पाहिजे. जे फ्रूट्स येतात सीझन वाईज ते पण खाणं फार गरजेचं असतं आपल्याला. Hello, good evening. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा. माझं पाणी भरायला लावलेलं आहे, इकडं पाणी भरायला लावलेलं आहे आणि इथं पपई चिरायची चालू आहे माझी. आणि चला, आता आजचा दिवस जरा खूप बोरिंग गेलेला आहे. तर संध्याकाळी चीक वगैरे बनवलेला आहे. सकाळी भेंडी टाकलेली आहे भाजायला आणि नक्की ट्राय करून बघा अशी भेंडी जी फ्राय करून खूप छान लागते. फ्राय कांदा, टमॅटो, लाल तिखट फोडणीसाठी वापरून आणि मसूर आहे सकाळची केलेली आमटी. आणि चला तर मग आता मगाशी जे पपईचं सांगितलं तर नक्की त्या गोष्टी ट्राय करून बघा, खूप फायद्याच्या आहेत. जे आपण फळ फळ औषधं वगैरे न खाता त्या गोष्टी भरपूर प्रमाणात कवर करू शकतात. काही आपले स्त्री चे काही हे असतात, बिघडण्याचे तब्येतीचे किंवा काही गोष्टी असतात त्या फळाने सुद्धा भरपूर फायदेशीर ठरतात. तर दाखवते आता तुम्हाला मी भेंडी कशी करत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप, आज संध्याकाळी ब्लॉग चालू केलेला आहे आणि खूप छान जाऊ देत. आणि नवरात्री उत्सवाचे पण येणारे प्रत्येक दिवस खूप छान जाऊ दे, त्याच्यावर मी ब्लॉग करणार आहे, ज्या पद्धतीनं कसं काय आपण करतो त्याबद्दल आणि कसं केली पाहिजे आराधना देवीची त्याबद्दल पण मी सांगणार आहे. आणि नक्की पहा तो व्हिडिओ, जेणेकरून थोडंफार तुम्हाला त्यातून फायदाही होईल. आता हे आहे भेंडी फ्राय आणि अशी चिरून घेतलेली आहे. इथं कांदा टमॅटो चिरून ठेवलेला आहे, भाजायला घेतलेली आहे. तेलामध्ये चांगलं तेल टाकलेलं आहे आणि भाजून घेतो चांगली भेंडी. इथे मोहरी जिरे टाकलेलं आहे तेलामध्ये, तिखट करणार आहे. हिंग थोडंसं टाकलं आहे आणि कांदा मोहरी जिरे वगैरे सगळं टाकून घेतलं आहे. इथे दाखव डायरेक्ट इकडे असं. हां, आता इकडे हाय, आता इथे टमॅटो टाकते आहे त्याच्यात कांद्याच्या फोडणीत आणि भेंडी चांगली भाजून घेतलेली आहे. टमॅटो चांगला भाजून घेणार आहे त्याच्यात. टमॅटो चांगला परतला की त्याच्यात हळद, लाल तिखट. लाल तिखट काय यावर्षी व्यवस्थित झालेलं नाही आहे माझं, तिखटपणा खूप आहे पण तिखट याला. चांगलं पाणी सुटेपर्यंत लाल तिखट परतून घ्यायचं. जितकं टमॅटोला पाणी तेल सुटेल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यात चटणी चांगली मिक्स झाली पाहिजे, तेल सोडली पाहिजे आणि मीडियम गॅसवर ठेवायचं आहे फ्लेमवर. आणि चांगलं परतून थोडंसं पाणी टाकणार आहे त्याच्यात, जास्त नाही पण अगदी थोडं.
आणि आता पाणी त्याच्यात थोडा वेळ तेल सोडतं, त्यावेळेला आपला भेंडी टाकायची आहे. भेंडी टाकल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं. ह्याच्यात बरेच पद्धतीनं करता येते, भेंडी भरून पण केली जाते आणि मसालेवाली पण, हिरवी मिरची टाकून पण होते भेंडी. आणि असं छान आता परतून घ्यायची एक पाच मिनटं, दोन तीन मिनटं तरी अशी चांगली परतायची आणि पाच मिनटं वाफेवर ठेवायची झाकण ठेवून. चांगली शिजली जाते, मीठ वगैरे लागलं जातं, आपले मसाले जे टाकलेले आहेत ते लागतात त्याला. आता ह्याच्यात आपण जिरे पावडर पण टाकू शकतो जर हवे असेल तर. मी टाकणार आहे थोडीशी जिरे पावडर ह्याच्यात. धना जिरा पावडर पण टाकू शकता, मी धना पावडर टाकलेली आहे. चवीला अजून चांगली होते. आता झाकण ठेवते पाच मिनटं. छान असं झालेली आहे भेंडी आणि हे पाहू शकता मस्त, कुठं असं तिखट वगैरे राहिलेली नाही आहे. चवीला पण खूप छान. आता ह्याच्यावर खोबरं किंवा शेंगदाणेसुद्धा आपण भाजीमध्ये घालू शकतो आणि अशी छान झालेली आहे. आता चवीला पण खूप भारी लागते. आणि कशी वाटली नक्की सांगा भेंडीची रेसिपी. आजचा ब्लॉग इथं संपवते. टेक केअर, काळजी घ्या, गुड नाईट. आणि भाकरी करून घेणार आहे गरम गरम. इथं सॉरी, मगाशी तुम्हाला मी भाकरी म्हटलं पण भाकरीचा प्लॅन कॅन्सल झाला आणि चपाती घेतलेली आहे करायला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. एका ताईंनी कॉमेंट केली होती, मला पण सपोर्ट करा. नक्की ताई, तुम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि तुमचं चॅनल मी सबस्क्राईब केलेलं आहे आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आणि छान व्हिडिओ करत जा आणि thank you माझ्या यूट्यूब फॅमिलीला. Good night, sweet dream. आणि नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.